मुंबईतून सोलापूरला येतेवेळी निखिलची खूप ओढ असायची. कधी एकदा सोलापूर गाठते असं व्हायचं. पहिल्या वर्षाच्या काळात एक दोनदाच मी सोलापूरला आले. तीन चार वेळा निखिल आणि त्याचे बाबा मुंबईला भेटायला आले. मुंबईहून सोलापूरला जायचं म्हटल्यावर सिद्धेश्वर एक्सप्रेसशिवाय पर्याय नव्हता. त्यावेळी रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबईतून सुटायची आणि परत सोलापूरहून मुंबईकडे येताना रात्री साडेआठ वाजता ती सोलापूरहून सुटायची. मानसीची शाळा नेहमी चार वाजता सुटायची. घरी पोचायला सव्वा पाच व्हायचे आणि असं व्हायचं की कधी एकदा मी सोलापूर गाठते याची मला नुसती घाई झालेली असायची. ही एक्सप्रेस पकडण्यासाठी मला व्हीटी स्टेशन गाठावं लागायचं. संध्याकाळी थोडा जरी उशीर झाला तरी ऑफिसे, शाळा, कॉलेजेस सुटलेली असल्यामुळे गाडीला आणि प्लॅटफॉर्मला ही गर्दी असायची. संध्याकाळी सात आठ नंतर व्हीटी गाठायचं म्हणजे खूप अवघड गोष्ट होती, कारण त्या काळात जयबाला नावाच्या मुलीचं प्रकरण महाराष्ट्रात खूप गाजलं होतं. त्या मुलीची पर्स गाडीतील एका सेल्समननी ओढली, तिनं त्याच्याशी खूप झटापट केली, पण ती पर्स त्या मुलीनं सोडली नाही. त्यावेळी तिथं तिच्या मदतीलाही कोणी धावलं नाही. झटापट करून करून ती पर्स न देण्याचा तिनं खूप आटोकाट प्रयत्न केला, पण सरते शेवटी त्या सेल्समननी जोरात हिसका दिला, ती पर्स त्याच्या हातात आली आणि ती मुलगी प्लॅटफॉर्मवरून गाडी खाली गेली आणि गाडीचं चाक तिच्या पायावरून गेलं. हे प्रकरण ताजं होतं, त्यामुळे संध्याकाळी सातच्या नंतर लेडीज डब्यात महिलांना चढायला खूप भीती वाटायची. मुळात सात नंतर महिलाच कमी असायच्या. मी अशा अवस्थेत माझी बॅग घेऊन मानसीला घेऊन लोकलमध्ये चढायची, स्टॉप आला की उतरायचं, हे सगळं मी लोकलच्या प्रवासाचा अनुभव नसलेली बाई धिटाईनं करत होती. शाळा सुटली रे सुटली की सगळं घरकाम पटापट उरकून दोघींचा रात्रीच्या जेवणाचा डबा घेऊन सरळ चिंचपोकळी लोकल स्टेशन गाठायची. महिलांच्या डब्यात सहसा कोणी नसायचं म्हणून पुरुषांच्या डब्यात मी चढायची, कारण एकतर महिलांचा रिकामा डबा असायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरडाओरडा केलं तर आजूबाजूला माणसं नसायची आणि डब्यात एकटं बसायची भीती वाटायची. म्हणून पुरुषांच्या का असेना पण गर्दी असलेल्या डब्यातच मी चढायची. विचित्र नजरेने पुरुष पाहायचे, डब्यात कदाचित एखाद दुसरं जोडपं असायचं. मी एकटी बाई मानसीला घेऊन गर्दीत बसायची. गर्दीच्या नजरा वाईट असायच्या आणि विचित्र असायच्या, पण गर्दीत असल्यानं माणूस माणसाला लाजतो, काही वेडं वाकडं करताना दहा दहा विचार करतो, म्हणून गर्दी मला सोयीची वाटायची. अशा लोकलमध्ये कुठंही बसायला जागा नसायची, उभंच राहावं लागायचं. पुरुषांच्या गर्दीत उभं राहून जायचं म्हणजे अवघड. पुरुष मंडळी मुद्दाम धक्का द्यायचे, त्यामुळे पुरुषांच्या डब्यात पण नकोसं वाटायचं. पण करायचं काय? एकतर गावाकडे जायची इतकी ओढ, आनंद आणि उत्साह असायचा, त्या नादात हे सगळं मी सहन करत प्रवास करायची. आम्ही दोघी पावणे सातलाच व्ही टी स्टेशनवरती येऊन बसायचो. रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी सिद्धेश्वर एक्सप्रेस. तीन तास मानसीला मांडीवर घेऊन प्लॅटफॉर्मवर बसायची. त्याच वेळी प्लॅटफॉर्मवर इतरही गाड्या लागलेल्या असायच्या. एकदा तर एका ऑफिसला जाणारा वर्कर समोर उभ्या असलेल्या ट्रेनमधून मला खाणाखुणा करायला लागला. त्याच्या अशा खाणाखुणा करण्यानं मला खूप भीती वाटली, खूप कसं तरी वाटलं, अंगाला घाम सुटला. माणसं कशी वागतात याची घृणा वाटायची. पुन्हा मी मनाला सावरलं. आपलं हे जगणं आपली कीव येण्यासारखं असलं तर ते समोरच्या माणसाच्या या नालायकपणामुळे आहे, त्याला माणूस तरी कसा म्हणावा, असं म्हणून मी पुन्हा स्वतःला सावरलं. जगण्यातल्या अशा अनेक अवघड प्रसंगांनी एक उपकार केले होते, ते असे की स्वतः स्वतःला सावरण्याची आणि धीर देण्याची कला अंगी अवगत झाली होती. त्यात मानसी मांडीवर झोपलेली, भीतीनं थरथरल्यासारखं झालं होतं. तिथून हलताही येत नव्हतं. मानसी माझ्या मांडीवर नसती तर मग धीरानं त्या माणसाला चांगलं उत्तर दिलं असतं, पण माझं लेकरू माझ्या मांडीवर झोपलेलं होतं. माझा नाईलाज होता. त्याच्या त्या वाईट कृत्याला मी गप्प बसण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. जरी त्याला जाब दिला असता किंवा कोणाला तरी बोलवून त्याच्या दोन थोबाडीत दिल्या असत्या तर मानसी जागी झाली असती आणि हा सगळा प्रकार पाहून ती घाबरून गेली असती. अशा वेळी मी उगीचच ओरडायची, अहो किती उशीर झाला, या लवकर, अहो काय करताय तिकडं. हे एवढ्यासाठीच की कुणीतरी आपल्या सोबत आहे हे त्या माणसाला कळावं म्हणून. नंतर त्या माणसाने सतरा अठरा वर्षाचा मोका मुलगा माझ्याकडे पाठवला. मी वर पाहत नाही हे ओळखून तो मुलगा मला खुणावून ट्रेनमधल्या त्या माणसाकडे बघ म्हणून सांगायला लागला. त्याच वेळी मानसीला उचलून बॅग घेऊन मी जी पळत सुटले ती शेजारी लागलेल्या कोलकाता हावडा एक्सप्रेस जवळ. त्या प्लॅटफॉर्मवर मरणाची गर्दी होती, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. जीव मुठीत धरून मी त्या प्लॅटफॉर्मवर थांबले.
पुन्हा सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये बसल्यावरही तसलेच लोक, कसले कसले नमुने असायचे. अक्षरशः थम्सअपच्या बाटल्यांमध्ये दारू घेऊन यायचे. चांगल्या ऑफिसर लेवलचे लोक तिथं दारू प्यायचे, उगीचच मानसीशी बोलायचे, तिच्याशी खेळण्याचा प्रयत्न करायचे. बस सीट खाली असली की मला झोपायला भीती वाटायची. वरचं बर्थ असलं की तिला घेऊन चढायचं उतरायचं अवघड. कोणी चांगली माणसं दिसली की त्यांच्या मदतीनं मानसीला वर बसवून घ्यायची. त्याच बर्थवरती मानसीला व्यवस्थित झोपवायची, ती एवढ्यासाठी की रात्रभर तिची व्यवस्थित झोप झाली तर ती दुसऱ्या दिवशी व्यवस्थित राहू शकेल व दिवसभर अभ्यास करू शकेल. मी कसं तरी एका अंगावर झोपून तो प्रवास करायची. त्याच सोबत सोळा हजाराचं मानसीचं कानाचं मशीन, काही पैसे आणि साहित्य असायचं. त्यामुळं निश्चिंत असा प्रवास व्हायचा नाही. त्या पिशवीचे पर्सचे बंद हाताला गुंडाळून गुंडाळून मी झोपायची. अख्खी रात्र कधी मानसीकडे तर कधी पिशवीकडे लक्ष देऊन जागून काढायची. सारखं कोणाची ना कोणाची ये जा करतानाची चाहूल, आवाज सुरू असायचा. त्यामुळे कायम एक धास्तावलेला जीव घेऊन मी प्रवास करायची. पप्पा तुम्ही जा आईला सोडायला. शनिवारचा दिवस इतका फास्ट जायचा की रविवारी संध्याकाळी सोलापुरातून रात्री साडेआठ वाजता सिद्धेश्वर एक्सप्रेस निघायची. त्यामुळे मला घरातून उशिरा निघावं, अजून जरा वेळ तरी थांबावं निखिल सोबत असं खूप वाटायचं. तरी घरातून साडेसात वाजता निघावंच लागायचं. म्हणून मग पाच वाजल्यापासून निघण्याची तयारी करावी लागायची. त्यावेळी इतकं वाईट वाटायचं की कैद्याला जसं जेलमध्ये डांबायला घेऊन जातात तसं कुठंतरी आपण चाललोय असं वाटायचं. कुठली तरी शिक्षा भोगायला चालल्यासारखं वाटायचं. मुंबईला जायचं म्हटलं की ही अशी अवस्था व्हायची. माझी अशी अवस्था तर मानसी आणि मी दोघी निघालो की मानसीचा रडून रडून गोंधळ सुरू व्हायचा. दादा आणि बाबांना सोडून निघताना तिला खूप अवघड वाटायचं. निखिलही रडायचा. रडायचा कार्यक्रम आणि त्या रडण्यानं पोटात इतकी माझ्या कालवाकालव सुरू व्हायची की निघताना चार घास गिळायचं भानही मला नसायचं. प्रत्येक गोष्टीचं वाईट वाटायचं, पण सगळ्यात जास्त दुःख निखिलला सोडून चालल्याचं व्हायचं. निखिलचा निष्पाप व निरागस चेहरा पाहिला की आतून खूप दाटून यायचं. अगदी गळ्यापर्यंत हुंदका दाटायचा आणि आम्ही निघताना परत तो रडायचा.
पण नंतर तो कधीही हट्ट करायचा नाही की मला आईकडं जायचं आहे, मला आईजवळ राहायचं आहे, मला आईच पाहिजे, असा त्यानं कधीही हट्ट धरला नाही. त्या हट्टानं तो रडलाही नाही. म्हणून माझ्या आणि मानसीच्या या सगळ्या करण्याला निखिलची जास्त साथ होती. त्याचे इतके उपकार आहेत की तो रडत बसला असता तर मला सगळं सोडून माघारी यावं लागलं असतं, काहीही करता आलं नसतं. मुंबईच्या या शिक्षणाच्या काळात त्यानं कसल्याच प्रकारची तक्रार किंवा रडा रडारड केली नाही. बिचारा जसं असेल तसं इथं राहिला. एकदा तर मी मुंबईला निघाले असताना निखिल आम्हाला सोडायला स्टेशनवर यायला तयारच होईना. तो म्हणू लागला, पप्पा तुम्ही जा आईला सोडायला, मी नाही येत स्टेशनवर, मी आऊकडेच थांबतो. याचं कारण मानसीला व मला सोडवताना किंवा तिला सोडून जाताना त्याला इतकं रडू यायचं की त्याला स्टेशनवर देखील यायला नकोसं वाटू लागलं. स्टेशनवर गेलं की गाडी सुटताना मानसी रडते हे पाहून त्यालाही रडू यायचं. आईला सोडून स्टेशनवरून परत जावं लागतंय याचं त्याला फार वाईट वाटायचं. मानसीचं रडणं पाहून मीही निखिलसाठी रडायची, म्हणून तो नंतर नंतर स्टेशनवर येणं टाळू लागला. त्याला माझ्या आईकडे सोडून मगच आम्ही स्टेशनवरती जाऊ लागलो. सोलापुरातून जाताना इतका कमी वेळ असायचा की मुंबईतून निघताना तीन चार तास मी स्टेशनवरती थांबायचे, पण इथून निघताना साडेआठलाच ट्रेन सुटायची, त्यामुळे खूप घालमेल व्हायची. थोडं बोलायला, काही सांगायला वेळ हवा असायचा तर सोलापूरहून ट्रेन लवकर सुटायची. सकाळी बरोबर पावणे सहाला दादर स्टेशनला ती ट्रेन यायची. त्यामुळे पहाटे तीनलाच कल्याण आलं की तिथून जागं राहावं लागायचं. कधी स्टेशन येईल, कधी स्टेशन येईल या काळजीनं मी खिडकीतून पाहत राहायची. तशी तर झोप येतच नव्हती. रात्रभर निखिलचा रडवलेला भाबडा चेहरा डोळ्यासमोर असायचा. मला त्या काळात मानसीच्या कर्णबधिरत्वाबद्दल वाईट वाटत नव्हतं, पण छोट्या निखिलला सोडून राहण्याचं दुःख मला जास्त वाटत होतं. दादर स्टेशन आलं की ती जड बॅग आणि मानसीला घेऊन मी खाली उतरायची. त्या बॅगेत मानसीचा कानाला लावायचा हेडफोन, त्या हेडफोनचा डब्बा, तिच्या वह्या, दोघींचे कपडे आणि जे जे लागेल ते सामान त्यात गच्च भरलेलं असायचं. त्यामुळे ती बॅग इतकी जड झालेली असायची की ती जड बॅग एका हातात तर एका कडेवर मानसी असं घेऊन दादरवरून दादरचा तो ब्रिज हायवे पास करून दुसऱ्या बाजूला जाऊन बस पकडून रूमवर यायचं.
रूमवर येऊन दोघींचं आवरून दोघींचा डबा करून शाळा गाठावी लागायची. त्या दिवशी मात्र शाळेच्या टायमिंगमध्ये म्हणजे रोजच्या सारखं आठला न जाता दहा वाजायचे. अख्खी रात्र जागून सुद्धा मी कधीच मुंबईत येऊन त्या दिवशी घरी परत येऊन झोपले नाही किंवा आराम केला नाही. शाळा गाठली की माझ्या जीवाला आराम वाटायचा. तिला शाळेत सोडून रूमवर परत कधीच आले नाही. कायम शाळेत बसून मी निरीक्षणच करत राहिले. आता ती दुसऱ्या वर्षीच्या म्हणजे मोठ्या शिशूच्या वर्गात गेली होती. पेपरमधील छोट्या बातम्या व ज्या बातम्यांची चित्र पण पेपरमध्ये छापली होती अशी बातमी, उदाहरणार्थ दोन गाड्यांची टक्कर झालेले चित्र असेल तर ते चित्र मानसीला मी दाखवायची. मी कृतीतून दोन खेळण्यातील गाड्यांची टक्कर दाखवायची. त्या टक्कर म्हणजे काय या शब्दाचा अर्थ नीट समजून उमजून तिला सांगितल्यावर त्या गाड्या टक्कर झाल्यावर खाली पडतात. मग मी तिला खूप प्रश्न विचारायची. गाडीत कोण बसलेलं असतं, गाडी पडल्यावर माणसं पण पडतात, मग माणसांचं काय होईल? ती म्हणायची बाऊ होईल. तिला बाऊ हा शब्द वर्गात शिकवला होता. मग मी तिला नवीन शब्द सांगायची, बाऊ बाऊ नको, जखम म्हणायचं, जखम होईल म्हणायचं. मग जखम झाल्यावर काय करतो आपण? अशा अनेक प्रश्नातून तिला हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स पर्यंतची माहिती द्यायची. मग मानसी वर्गात गेल्यावर सांगणार, मी बातमी आणली. मग त्यांच्या शिक्षिका दीपाताई म्हणणार, बघा तिनं बातमी आणली. मग काय विचारणार? मग मुलं वेगवेगळे प्रश्न विचारणार. स्वप्नील विचारणार, देवळात गेली होती का? रिव, संगीता, प्रथमेश वेगवेगळे प्रश्न विचारणार. मग त्यावर ताई संभाषण तयार करणार. ते संभाषण सहा सात ओळींचं व्हायचं. त्यातून दीपाताई नवीन नवीन शब्द वाढवत वाढवत समजावून जीव तोडून शिकवणार. ते संभाषण मी घरी तीन चार तास किंवा तीन चार दिवस सतत उजळणी करायची व ताई पण वर्गात चार चार दिवस उजळणी करायच्या. आता आणखीन एक काम वाढलं होतं, ते म्हणजे मानसी जे शब्द माझ्याबरोबर बोलायची त्याचा उच्चार योग्य प्रकारे करून घ्यायचा. बोलताना ज्या शब्दांचा उच्चार ती चुकीचा करायची तो शब्द परत नीट उच्चार करून घ्यायची. उदाहरणार्थ भाजी हा शब्द मानसी बाई असं बोलायची. मग तिच्याकडून ब अक्षराच्या जागी भ या अक्षराचा माझ्या तोंडून भ उच्चारतानाची हवा माझ्या तोंडासमोर तिचा हात धरून दाखवून तिला तसाच उच्चार करायला लावायची. ती ई म्हणायची, त्या ई अक्षराच्या तिथे जी हे अक्षर बोलताना दाखवायची आणि तिच्याकडून पुन्हा पुन्हा ते बरोबर उच्चारण्याचा सराव मी करून घ्यायची. अशा पद्धतीनं दिवसभरात सगळे शब्द तिच्याकडून बोलून घेताना तिचा उच्चार सुधारण्यासाठी खूप प्रयत्न असायचे, कारण तिला स्वतःला ऐकू येत नसल्यामुळं मी भाजी हा शब्द बाई म्हटल्यासारखा तिला दिसायचा. त्यामुळं ती भाजी या शब्दाला बाई हा शब्द म्हणायची. तिला स्वतःला सुद्धा आपण भाजी हा शब्द बोलतो की बाई हा शब्द बोलतो हे ऐकू येत नसल्यामुळं समजत नव्हतं. त्यामुळे ती पुन्हा पुन्हा बाई असंच बोलायची. मी पुन्हा पुन्हा तिच्याकडून तिच्या उच्चाराची सुधारणा करून घ्यायची. अशा प्रकारे वारंवार प्रत्येक वेळी मी शब्दोच्चार सुधारून घेतले तर तिच्याकडून शब्दोच्चार बरोबर यायचे, ते पण बऱ्याच दिवसाच्या सरावानं. अशा प्रकारे इतर सर्व शब्द सुद्धा मी तिच्याकडून उच्चारून घेत होते. शाळेत असताना दीपाताई सुद्धा शब्द उच्चारून घ्यायच्या, पण त्यांना इतर सर्व मुलांचं पण बघावं लागायचं, त्यामुळे त्यांना प्रत्येकासाठी जास्त वेळ देता येत नव्हता. बातम्यांप्रमाणेच दीपाताईंनी वेगवेगळ्या प्रसंगावरील संभाषण करून घेतले होते. म्हणजे काल आम्ही चौपाटीवर भेळ खाल्ली या प्रसंगावरील संभाषणाचा सराव घेणं, असे अनेक प्रसंग त्यांनी करून घेतले. त्याचबरोबर चार पाच छोट्या छोट्या गोष्टीही शिकवल्या होत्या. भाषा सुधारण्यासाठी व समजून उमजून शब्दसंग्रह वाढण्यासाठी हे सगळं करावं लागत होतं. त्यामुळे मानसीची भाषा सुधारावी आणि शब्दसंग्रह वाढावा यासाठी मी अनेक प्रसंग, बातम्या आणि छोट्या गोष्टी यांचा सराव घेत होते. नवनवीन ठिकाणी तिला फिरायला नेऊन आवर्जून एखादा प्रसंग दाखवून त्यावरील बातमी द्यायचा मला नादच लागला होता. दीपाताईंनी शिकवलेली पहिली गोष्ट अजूनही मला जशीच्या तशी आठवते. त्या गोष्टींची चार चित्र होती. पहिल्या चित्रात मुलगा पतंग खेळत असतो हे चित्र, दुसऱ्या चित्रात पतंग झाडात अडकला आहे असं चित्र, हत्ती तो पतंग सोंडेने काढतो आहे असं तिसरं चित्र आणि चौथ्या चित्रात हत्ती मुलांच्या हातात आपल्या सोंडेनं पतंग देतो व मुलगा हत्तीला thank you म्हणतो. चित्रामध्ये फक्त मुलगा, पतंग, झाड व हत्ती एवढंच मोठ्या आकारात काढलेलं असायचं. मग पहिल्या चित्रातलं आधी बोलून सांगायचं, मग चित्र दाखवायचं, मग दुसऱ्या चित्राबद्दल बोलायचं, खूप हावभाव करून दाखवायचे, मग चित्र दाखवायचं व सांगायचं. नंतर तिसऱ्या चित्रातलं म्हणजे हत्तीनं पतंग झाडातून काढला हे चित्र सगळं प्रत्यक्ष कृतीतून पण करून दाखवायचं. पतंग काढला म्हणजे कसं ते दाखवायचं. नंतर तिसरं चित्र दाखवून परत समजावून सांगायचं. चित्र दाखवून झालं की बाजूला पालथं ठेवायचं. मग चौथं शेवटचं वाक्य, हत्तीने पतंग दिला व मुलगा हत्तीला thank you म्हणाला, हे सांगून कृतीतून समजावून झाल्यानंतर मध्ये प्रश्न पण विचारायचे. गोष्ट सांगून झाल्यावर पूर्ण गोष्टीचं नाट्यीकरण करायचं. मानसीला हत्ती व्हायला सांगायचं, आपण मुलगा व्हायचं, सगळं गोष्टीप्रमाणे करायचं. अशा प्रकारे चार दिवस परत गोष्टींची उजळणी घ्यायची, त्यावर प्रश्न उत्तरं घ्यायची. मग तेव्हा ह्या मुलांना गोष्ट समजायची. दीपाताईंनी गोष्ट शिकवली की तशी चित्र काढून मी पण घरी गोष्ट तयार करून सांगायची. ह्या मुलांना सुरुवातीला व्यवहारातील गोष्टी रचून तयार करून सांगाव्या लागतात. इतर मुलांप्रमाणे मोठ्या गोष्टी समजणं अशक्य होतं. एका एका शब्दातील संकल्पना समजून त्याची उजळणी बऱ्याचदा झाल्यावर त्यांना त्या संकल्पना समजतात. मग मोठी गोष्ट कशी समजणार?